i'm ahí nadie.

ರೆ ತೂ ಆಕಡೆ ನಾ ರೇ ಹಾ ರೇ ಮೇಟ ಗುಡಿ ಉಬಾರು ಉಬಾರ್ಮೆ ಸಾ

आई मोठ्या उमेदी आज आमचे नवे वर्ष आईच्या दिसा सगळे हिंदू भारतभर पाडवो म्हणजेच नवे वर्ष साजरे करतात चैत्र महिनो चैत्र शुद्ध प्रतिपदा दिस। हिंदू धर्मच्या कालगणनेनुसार नव्या वर्षाचा आज पहिला गरा दीस ह्या दिसा मोठ्या उमेदीन आम्ही सगळे हिंदू आमच्या घराघराने गुढी उभारतात नव्या वर्षाची आनंदान आणि मोठ्या उमेदीन आम्ही एकमेकांना परबी देतात साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त हो खास दीस आमच्या हिंदू धर्मातलो एक पवित्र सण ह्या दिसा आम्ही नवीन गाडी घेतात नवीन घरात प्रवेश करतात भांगर घेतात किंवा बाकीच्यो नवीन नवीन वस्तू हटतात ह्या दिसाची एक खाशेली खबर म्हटल्यार ह्या दिसा, दिसा आम्ही कडुनिंबांची पानां आणि गोड खातात आता हे गोड आणि कडुनिंबूच कित्याक तर हेका वैज्ञानिक कारण असा चैत्र महिनो म्हणजे भयंकर गरमेचो महिनो ह्या गरमेक लागून आमच्या शरीराचे तापमान गरजेपेक्षा चड वाढलेले असता शरीरातले पित्त खवळलेले असतं हकाून आमक तरची दुयेस गावपास शकता हे सगळे नियंत्रण खातीर कडू लिंबू आणि गोड गरजेचें गरजेचे असतं आमच्या नव्या वर्षात पहिल्या दिसा आम्ही कोडू निंबू आणि गोड खाऊन सुरवात करतात हो आमचो पवित्र असो सण असे तरेन प्रत्येक घरात गुढी उभारून आम्ही नवे वर्ष साजरे करतात तर आम्ही गुढी कियाक उभारता हे तुमकां कळे आमची संस्कृती सांभाळपचं काम तुमचे असं हां ही संस्कृती तुम्ही भरग्यांनी सांभाळपूक तुम्ही ही संस्कृती हे नवीन वर्ष तुमका सगळ्यां खुशालकेचे वचो आणि तुमच्या घरा घरान सुख समृद्धी उरची असे देवा की मागून तुमका सगळ्यांक नव्या वर्षाची परबी दिता